किस बात का गवा खुदा, खुदा गवा. हे आमचे रामभाऊ भोसले
डेअरिंगवर आणल्या पुन्हा.
आज डेअरिंग करून ट्रॅक्टर पूर्ण चढावून बाहेर काढला आणि कारखान्यात कमीत कमी 12 ते 13 टन माल जाग्यावर पोचवला आहे. आम्हाला गर्व आहे अशा ड्रायव्हरचा,
मालकाचा.
आणि विशेष म्हणजे आमच्या मुकादम आमचे आहेत ते स्वतः रिक्स घेऊन आज त्यांनी स्वतः ट्रॅक्टर कारखान्यावर घेऊन आलेले आहेत.
मुकादमाचा. तसंच उद्या सुरक्षितच पोहोचणार.
आणि सुरक्षितमध्ये तसेच आम्ही वापस जाणार आहेत. हे बघा, लाईनला ट्रॅक्टर लावलेला आहे. आमच्यासमोर फक्त 3 ते 4 ट्रॅक्टर आहेत. खूप झालं तरी आमचा ट्रॅक्टर 1 ते 1.5 तासामध्ये खाली होऊन रिटर्न वापस जाईल. यामध्ये फक्त मेन म्हणजे मी स्वतः, आमचे मुकादम रामभाऊ भोसले, त्यानंतर आमचे शंकर दादा, त्यानंतर आमचे देशमुख मामा, हे सर्वजण आहेत.
दोन कार्यकर्ते. इकडे पाय बघ, इकडे
आणि हा ट्रॅक्टर फक्त आम्ही 1 2 3 4 5 6 6 जणांमध्ये तोडून भरलेला आहे.
तोडून, मुळ्या बांधून, भरून, वाडं आणि वाडे पण.
तोडून, मुळ्या बांधून, भरून, विशेष म्हणजे वाडंसुद्धा कमीत कमी 500 ते 600 पिंडी वाडंसुद्धा आलेला आहे.
वरचा खर्च पण निघाला इकडेच.
हे बघा, बघू शकता आपण.
लाईव्ह आहे, लाईव्ह.
हे समोर आमच्या फक्त आता लगेचच ट्रॅक्टर जर गेलेले आहेत, फक्त 2 ट्रॅक्टर आमच्या समोर आहेत आणि हे 2 गेल्या गेल्या आमचा ट्रॅक्टर लगेचच मध्ये जाईल आणि अर्ध्या तासामध्ये खाली होऊन वापस सुद्धा निघेल.
मशीनने काढलेलं आहे का रे?
हो, हे बघा, हे एक आहे आणि हे असे 2 ट्रॅक्टर आमच्या समोर आहेत. फक्त हे आमचं आहे. हे बघा, हे आमचे कार्यकर्ते शंकर भोसले, हे आमचे मुकादम, यांनी आमच्या रिक्सवर, त्यांच्या स्वतःच्या रिक्सवर ट्रॅक्टर बाहेर काढलेला आहे आणि कमीत कमी 12 ते 13 टन हा माल आम्ही घेऊन आलेलो आहे. हे आमचे कार्यकर्ते आहेत सर्व, हे आमचे मुकादम आणि हे मी पण आहे सोबत. धन्यवाद.